मित्रांनो, फक्त खाली नऊ महिन्याचा ऊस आहे. ऊसाचा वाण आहे आठ हजार पाच आणि अत्यल्प सोयीमध्ये सुद्धा किती जबरदस्त ऊस आलेला आहे बघा तुम्ही. नऊ महिन्यामध्ये किती टिपरं पडलीत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, साईज पण बघा सतरा अठरा हे एकोणीस वीस, वरती एक धरलं आहे, म्हणजे साधारण एकवीस टिपऱ्यावर. आणि साईज पण बघा किती जबरदस्त आहे. फक्त एकच खताचा डोस दिला आहे ऊसाला या. आणि इकडे पुरामुळं बघू शकता क्षेत्रात काय सोयाबीन सगळं नष्ट झालेलं आहे. एक सव्वा एकर ऊस आहे, तरी ऊसाचं पीक जे आहे हे एकदम जबरदस्त पीक आहे शेतकऱ्यांसाठी. आणि आठ हजार पाच ही व्हेरायटी सध्या या दहा वर्षामध्ये टॉपला व्हेरायटी आहे. त्यामुळं ऊस लागवड करताना आठ हजार पाच ही व्हेरायटी निवडा. याला उन्हाळी मूग होत आहे क्षेत्रामध्ये पूर्ण, तरीसुद्धा या ऊसाला पाणी कमी पडलं होतं उन्हाळ्यामध्ये, तरीसुद्धा किती जबरदस्त क्वालिटी आहे. म्हणजे पावसाळ्याच्या तोंडावर पाऊस पडल्यानंतर दोन बॅग युरिया, चार बॅग सुपर फॉस्फेट आणि पोटॅश असा याला फक्त एकच डोस दिलेला आहे ऊसाला. आणि हाईट बघा जवळपास पन सॉरी पंधरा फुटापर्यंत हाईट गेलेली आहे ऊसाची. फक्त सव्वा एकर ऊस लागवड आहे. तर कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला आठ हजार पाच ऊसाबद्दल, या वाणाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे. बाकी धन्यवाद सर्वांचे. आणि डुकरं लागत आहेत ऊसाला, हे बघा, परंतु या ऊसाला डुकरं खूप कमी खातात. यातच तुम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस सारखा वाण जर निवडला तर शहाऐंशी झिरो बत्तीसला डुकरंही खूप मोठ्या प्रमाणावर खातात, नुकसान जास्त करतात. शहाऐंशी झिरो बत्तीस हाही वाण चांगला आहे. एकतीस झिरो दोनचे खोडवे कमी प्रमाणात येतात, त्यामुळं आठ हजार पाच ही सध्या माझ्या दृष्टिकोनातून चांगली व्हेरायटी आहे. मागच्या सात आठ वर्षापासून आम्ही याच वाणाची लागवड या ठिकाणी करत आहोत. बाकी धन्यवाद.